दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
नांदगाव येथील लक्ष्मीनगर येथे असणाऱ्या ग्रामीण 61 शाखेच्या कॅशियरने भरणा करण्यासाठी आणलेली रक्कम न भरता परस्पर पळवली असल्याचा प्रकार उघडकीस आला होता. याच पार्श्वभूमीवर नांदगाव पोलिसांनी उल्लेखनीय कामगिरी केली आहे. शाखेच्या कॅशियरने भरणा करण्यासाठी आणलेली रक्कम न भरता परस्पर पळवली असल्याने त्यास नांदगाव पोलिसांनी अवघ्या 24 तासात चोपडा येथून बेड्या ठोकल्यात. याबाबत अधिक माहिती अशी की नांदगाव येथील क्रेडिट ॲक्सिस बँक ग्रामीण लिमिटेड येथील कार्यालयात काम करणाऱ्या कॅशियरने बँकेत भरणा करणे आवश्यक असताना ते पैसे बँकेत न भरता आपल्या स्वतःच्या फायद्याकरिता 11,77,075 रुपये घेऊन पळून गेला. या कॅशियरला पोलिसांनी अवघ्या 24 तासात बेड्या ठोकल्यात. याबाबत अधिक माहिती अप्पर police अधीक्षक अनिकेत भारती यांनी दिली आहे.
ग्रामीण भागामध्ये जशा क्रेडिट संस्था असतात, पतसंस्था वगैरे असतात, तशीच इथं एक क्रेडिट एक्सेस ग्रामीण लिमिटेड नावाची एक बँक सारखीच आहे, म्हणजे पतसंस्था. त्याच्यामध्ये ब्रँच मॅनेजरने 11,77,750 रुपये एका बॅगेमध्ये कॅशियरला सांगितलं, रोजच्या प्रमाणे त्यांच्या कारवाई जी असेल तशी ते बँकेत भरणा करू नये HDFC बँकेमध्ये. तर त्या बँकेचा कॅशियर बॅगेमध्ये तेवढे पैसे घेऊन 11,77,750 ते बँकेत भरणा न करता घेऊन गायब झाला, पळून गेला. त्याच्यानंतर त्यांनी थोडासा शोधाशोध केली, पण तो भेटला नाही. मग police स्टेशनला येऊन त्यांनी फिर्याद दिली. त्याच्यावरून police स्टेशनला 150/2024 409 420 प्रमाणे गुन्हा दाखल झाला. त्याच्यानंतर police निरीक्षक प्रीतम चौधरी, PSI Waghmare आणि त्यांचा जो स्टाफ आहे यांनी ताबडतोबीने वेळ अजिबात वाया न घालवता पथक तयार केलं आणि पथक नंतर ते त्याचा माग काढत धुळ्याला गेलं, परंतु तो आरोपी धुळ्याला नाही भेटला. त्याच्यानंतर पथक जळगावला गेलं, त्याच्यामध्ये तांत्रिक विश्लेषणची मदत घेण्यात आली आणि आरोपीला अवघ्या 12 तासामध्ये या टीमने जेरबंद केलेला आहे. संपूर्ण 11,77,750 रुपये बॅगेसह रिकव्हर केलेले जे आपल्याला इथं बघायला मिळतात. सदरची कारवाई Nashik ग्रामीणचे police अधीक्षक Vikram Deshmane sir, additional SP Aniket Bharti sir आणि मनमाड SDPO Bajirao Mahajan यांच्या मार्गदर्शनामध्ये पूर्ण करण्यात आलेली आहे आणि आरोपी रंगेहात म्हणजे पकडलेला आहे, जेरबंद केलेला आहे. आता त्याला कोर्टापुढे हजर करण्यात येईल. अशा प्रकारे गुन्हा उघडकीस आलेला आहे.
सदरची कामगिरी police अधीक्षक विक्रम देशमाने, अप्पर police अधीक्षक अनिकेत भारती, बाजीराव महाजन, police निरीक्षक प्रीतम चौधरी यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक police निरीक्षक संदीप बडे, police उपनिरीक्षक मनोज वाघमारे, police हवालदार विनायक वाघ, भारत कांदळकर आदींसह पथकाने केली आहे. पथकाने केलेल्या या कामगिरीचे सर्वत्र कौतुक होत आहे. रुपाली केदारे, दक्ष न्यूज, नांदगाव.